माझं नाव आचल रवींद्र देशमुख. माझ्या कवितेचं शीर्षक आहे ओळखलंय का मला. ओळखलंय का मला? मी सामान्य नारी, साधी राहणी, उच्च विचारसरणी, हीच ओळख माझी खरी. मस्तकावर गंध, डोक्यावर शेला आणि भरजरी नऊवारी, हीच संस्कृती माझी. ओळखलंय का मला? मी सामान्य नारी. नात्यागोत्यात अडकून राहून स्वाभिमान नेहमी जपणारी, इवल्या इवल्या गोष्टीवर समजूत स्वतःचीच काढणारी. ओळखलंय का मला? मी सामान्य नारी. उंबरठ्याच्या अलीकडे संसाराचा गाडा ओढून आणि उंबरठ्याच्या पलीकडे स्वतःचं अस्तित्व निर्माण करून सहजगतीने आयुष्याची वाटचाल करणारी. ओळखलंय का मला? मी सामान्य नारी. कागद लेखणीशी मैत्री करून कागद लेखणीशी मैत्री करून शिक्षणाने उंची गाठणारी, प्रत्येक क्षेत्रात अव्वल येऊन स्व ओळख निर्माण करणारी. ओळखलंय का मला? मी सामान्य नारी. ओळखलंय का मला? मी सामान्य नारी.